आज आपण बनवणार नागपूरची सांबार वडी. त्यासाठी सर्वप्रथम मी कोथिंबीर धुवून वाळून घेतली आहे, ती बारीक चिरायची आहे. खसखस घेतली आहे, सुकं खोबरं, एका भांड्यात बेसन घेऊया. मी 2 चमचे बेसन घेतले, म्हणजे 2 वाटी. त्यात थोडंसं अर्ध वाटी कॉर्नफ्लॉवर टाकूया, हळद टाकूया अर्धा चमच, 1 चमच तिखट टाकणार आहे आपण, जिरं टाकूया, 1 चमच मीठ टाकूया, थोडा ओवा घ्यायचा आहे, ओवा हातावर चोळून टाकायचा आहे. आता हे सगळं आपण पिठासारखं मळून घ्यायचं आहे. हे आपलं मळून झालं आहे पीठ, झाकून ठेवूया 5-10 मिनटं. आता सर्वप्रथम आपण खसखस भाजून घेऊया. खसखस आपण चांगली भाजून घ्यायची, त्यात तेल वगैरे काही टाकायचं नाही आहे. मांजर गेली, थोडं लालसर कलर येऊन द्या. त्यातच थोडंसं सुकं खोबरं जे आपण किसलेलं आहे ते टाकून ते पण भाजून घ्यायचे. आता आपण ते ताटात काढून घेऊया. थोडंसं तेल टाकूया, जास्त तेल नाही टाकायचं, फक्त अर्धा चमच. अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. कोथिंबीर बारीक चिरलेली कोथिंबीर त्यात टाकून थोडंसं हलकं त्याला गरम करायचं, जास्त गरम नाही करायचं, नाही त्याला पाणी सुटेल. गॅस बंद करून तुम्ही ते असं ठेवू शकता. थोडंसं कोथिंबीरला थोडंसं सुक्कं असं करायचं आहे, शिजवायचं नाही आहे.
आता ते भाजलेलं खोबरं आणि खसखस त्यात टाकून द्यायचं आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्ही याच्यात खोबरं पण जास्त घेऊ शकता, जास्त कोथिंबीर नाही घ्यायची, थोडी. आता त्याच्यात आपण मीठ टाकायचं आहे. मी एक चमचला थोडं कमी असं मीठ घेतले. जेवढी सारण असेल तेवढंच घ्यायचं आहे. एक चमच तिखट, तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तिखट पण टाकू शकता. थोडं जिरा. एका ठिकाणी तेल गरम करायला ठेवूया. आपण ते बनवलेलं सारण मिक्स करून घेऊया.
कट करशील काय मधला व्हिडिओ तो चुकून तिथून इथपर्यंत चालूच आहे.
आता ते बनवलेलं बेसनाचा गोळा आपण तो लाटून घेऊया.
नाही अरे, मी बोलणार होतो.
पहिला थोडंसं हाताला तेल लावायचं आहे, जेणेकरून ती पोळपाटाला चिकटणार नाही. आता त्याची लाटी लाटून घेऊया. थोडंसं पीठ लावून लाटूया, ते चिटकतं म्हणून.
ह्याच्यात बघून बघू.
पातळ अशी मी लाटी लाटून घेतली. आता ते बनवलेले जे सारण आहे कोथिंबीरचं ते आपण भरणार आहे.
मी काय वेडी म्हणून दाखवते.
तुम्ही हे करंजीसारखंही बनवू शकता. आता ह्याच्या कडा पूर्ण दुमडून घ्यायच्यात. हळूवारपणे दाबायचे त्या कडा, चारी बाजूनी व्यवस्थित दाबून घेऊया. अशाच प्रकारे बाकी पण आपण वड्या करून घेऊ. हे तुम्ही गोल पण बनवू शकता. आपलं तेल गरम व्हायला लागले, आता आपण ते तळून घेणार आहे. खरपूस असं भाजून घेऊया. पहिले एक साईड होऊन द्यायची.
आपली वडी आता एकदम खरपूस भाजून झाली आहे. तुम्ही ती एका डिशमध्ये काढून घ्या. तयार आहे आपली नागपूरची सांबार वडी.